नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला. आज आपल्या किचनमध्ये मस्तपैकी अळूवडी बनवणार आहोत. तर ही अळूवडी बनवण्यासाठी एकदम मी सोपी पद्धत वापरली आहे. अळूवडी बनवण्याला तुम्हाला जर झंझट वाटत असेल तर ही सोपी पद्धत नक्की एकदा वापरून अळूवडी बनवा. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी अळूवडी बनवली तरी तुमची अळूवडी फसणार नाही, चुकणार नाही. तर काय करायचं, सगळ्यात अगोदर आपण एक वाटी घ्यायची आणि त्यामध्ये एक चमचाभर चिंच थोडंसं कोमट पाणी करून भिजत घालायची. ही अर्धा तास किंवा पंधरा ते वीस मिनटं भिजत घातली तरी छान भिजते. आता आपण ही साईडला ठेवून देऊया. आता पुढची प्रोसेस करायची आहे. तर काय करायचं, आपण जे अळूची पानं आणली आहेत ती सगळी पानं घ्यायची. अळूची पानं विकत घेताना भाजीवाल्याकडून नेहमी काळ्या देठाची पाने विकत घ्यायची. अगदी पोपटी रंगाचा देठ असतो ती पानं आपण घ्यायची नाही. ती पाने भाजीसाठी असतात आणि ही काळ्या देठांची पाने ही अळूवडीसाठी असतात. या यामुळे अळूची पाने घेताना नेहमी ही गोष्ट लक्षात ठेवायची. अळूची पाने मी स्वच्छ धुवून चांगली कपड्याने पुसून घेतली आहे. आता ह्या पानाचा आपल्याला सगळा देठ काढून घ्यायचा आहे. अळूचं पान एक घ्यायचं आणि मधोमध दुमडायचं, म्हणजे तो वरचा देठ आपल्याला व्यवस्थित कापता येतो. आणि सुरीने तिरका कट देऊन हा देठ बरोबर व्यवस्थित कट करून घ्यायचा. स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल की मी कशा पद्धतीने हा देठ कापून घेते. ह्या पानावरच्या शिरासुद्धा थोड्या जाड आहेत, त्यासुद्धा आपण थोड्या थोड्या अशा कट करून घेऊया. सगळ्या पूर्ण काढायचं नाही आहे, नाहीतर काय होईल, पान आपलं फाटून जाईल. म्हणून अलगद असं आपल्याला सुरीने वरचा असा शिरी काढून घ्यायची आहे. नंतर एक लाटणं घ्यायचं आणि लाटण्याने सगळ्या शिऱ्या असा दाबून घ्यायच्या, म्हणजे छान अशा त्या प्लेन होऊन जातील, सपाट होऊन जातील. म्हणजे यामुळे आपल्याला वडीचा रोल बनवण्यासाठी सोपं जाईल. सगळे अशाच प्रकारे पाणी मी तयार करून घेतले. ही सगळी पूर्वतयारी जर आपण अगोदर करून घेतली तर अळूवडी बनवायला वेळ लागणार नाही आणि आपल्याला ते एक त्रासाचं कामसुद्धा वाटणार नाही. तर पाणी तयार करून झाले. आता आपण चिंच पाहूया. चिंच छान अशी भिजली आहे पंधरा ते वीस मिनिटांमध्ये. आता आपण हे पाणी सगळं गाळून घेऊया. त्यासाठी मी एक गाळणी घेतली आहे आणि आपल्याला ज्यामध्ये पीठ कालवायचं आहे त्यासाठी मी एक वाडगं घेतलं आहे आणि हे चिंचेचं पाणी या चाळणीमध्ये घालून चांगलं गाळून घेते. हे गाळत असताना आपण दाबून दाबून घ्यायचं, म्हणजे सगळं चिंचेचा अर्क या पाण्यामध्ये सगळा उतरून येईल. चिंचेचं पाणी घातल्यामुळे अळूवडी ही घशाला खवखवत नाही. आता आपण यामध्ये एक चमचाभर गूळ घातला आहे. वडीला लावण्यासाठी आपण आता पीठ तयार करतो आहोत. तर मी एक वाटी घेतली आहे आणि त्या वाटीच्या मापाने दोन वाट्या बेसन पीठ घेतलं आहे.
दोन चमचे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे. आपला पोहे खायचा चमचा असतो त्या चमच्याने घेतला आहे आणि एक चमचा मी गव्हाचं पीठ घेतलं आहे. गव्हाच्या पिठाला चिकटपणा असतो, त्यामुळे आपल्याला अळूवडी बनवण्यासाठी चांगला फायदा होतो. अळूवडीचे पान हे चांगलं ह्या पिठामुळे चिटकून राहतं. पाव चमचा हळद पावडर घातली आहे आणि दोन चमचे मी येथे लाल तिखट घालते आहे. तुम्ही हिरवी मिरची वाटून घातली तरी चालेल. आणि एक चमचाभर धने पावडर आणि अर्धा चमचा जिरे पावडर घातली आहे. थोडासा हिंग घातला आहे. दोन चमचे सफेद तीळ घातले आणि चवीनुसार मीठ घालून हे चांगलं मिक्स करून घेते आहे. मिठाचा व्हिडिओ जरा माझ्याकडून स्किप झाला आहे, पण चवीनुसार आपण यामध्ये मीठ घालून घ्यायचं आहे. आणि चिंचेचं जे पाणी आहे त्यामध्येच आधी आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आवश्यकतेनुसार यामध्ये थोडं थोडं पाणी घालून हे पीठ चांगलं तयार करून घ्यायचं आहे. आता आपण हे पीठ कसं तयार करायचं, तर आपण भजी बनवण्यासाठी ज्या प्रकारे पीठ तयार करून घेतो त्या पद्धतीनेच हे पीठ तयार करून घ्यायचं आहे. अगदी जास्त आपल्याला पातळ करायचं नाही आहे. अशा पद्धतीने हे आपलं पीठ तयार झालं आहे. आता हे पीठ आपण साईडला ठेवून देऊया. आपल्याला ज्यामध्ये अळूवडी वाफवून घ्यायची आहे त्यासाठी मी येथे चाळण घेतली आहे. चाळणीला चांगलं तेल लावून घ्यायचं. चाळणी आपण साईडला ठेवून देऊया. आता आपण अळूवडी बनवण्यासाठी घेऊ. तर यासाठी मी एक न्यूजपेपरचं पान घेतलं आहे. यावरतीच मी अळूवडी तयार करणार आहे. पानामधलं सगळं मोठं पान असतं ते घ्यायचं आणि उलट्या साईडला असं ठेवायचं. जिथून आपण देठ कापला आणि शीर कापली ती बाजू वरती ठेवायची आणि पानाला सगळ्या बाजूने असं पीठ पातळ असा थर लावून घ्यायचा. आपले जे बोटं असतात त्या बोटानेच आपल्याला असं पसरून घ्यायचं आहे पीठ. वडी बनवण्यासाठी मी येथे न्यूजपेपरचा वापर केला आहे. यामुळे काय होणार आहे, तर आपण जर असंच आपल्या ओट्यावरती पान ठेवलं तर काय होतं, आजूबाजूला सगळं पीठ लागतं आणि मग आपल्याला ते स नंतर साफ पण करायला लागतं. किंवा आपण पोळपाट किंवा ताट घेतलं तर ताटालासुद्धा पीठ लागतं आणि मग परत आपल्याला ते साफ करून ठेवावं लागतं. एका पानाला पीठ लावून झालं आहे. आता दुसरं पान घेतलं आहे. तर दुसरं पान घेताना आपण जसं पहिलं ठेवलं त्याच्या विरुद्ध बाजूने आपल्याला हे पान ठेवून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा असं सगळ्या बाजूने पीठ असं पातळ लावून घ्यायचं आहे. तुम्हाला ही न्यूजपेपर वापरण्याची पद्धत जर आवडली असेल तर जरूर तुम्ही माझ्या या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा तुम्हाला ही पद्धत आवडली असेल तर. अशाच पद्धतीने आता मी हे तिसरं पान घेतलं आहे. दुसऱ्या पानाच्या खाली बरोबर आपल्याला हे पान ठेवून घ्यायचं आहे आणि त्यालासुद्धा चांगलं पीठ लावून घ्यायचं आहे. ह्या पानाला पीठ लावल्यानंतर आपण चौथं पान घेणार आहोत आणि त्याच्यावरती हे पान घेऊन ठेवून देणार आहोत. माझ्याकडे अळूवडीसाठी जी पानं घेतली आहेत ती बारा आहेत. तर एका रोलसाठी मी सहा आणि एका रोलसाठी सहा असे मिळून सहा सहा पानांचा मी रोल तयार करणार आहे.
सर्वात लहान जे पान असतं ते सगळ्यात वरती ठेवायचं, म्हणजे कसं आपल्याला रोल करताना एकदम सोपं जातं. मोबाईलच्या स्क्रीनवरती तुम्हाला दिसतच असेल की मी कशा पद्धतीने ही पानं एकावर एक ठेवून पीठ लावून घेते आहे. अळूवडी बनवण्यासाठी तुम्हाला जर खूप घाई होत असेल तर तुम्ही आदल्या दिवशीसुद्धा अळूवडी बनवून वाफवून शिजवून ती फ्रीजमध्ये ठेवू शकता. अगदी आठ दिवस ही आरामशीर राहते, खराब होत नाही. त्यामुळे जर तुम्हाला खूप घाई असेल तर आदल्या दिवशी तुम्ही ही वडी बनवून ठेवू शकता. पानांना पीठ लावून झालं आहे. खालच्या साईडनी पान हे मी दुमडून घेतलं आहे आणि दोन्ही साईडनी आता हे पान असं दुमडून घ्यायचं आणि याला थोडं थोडं पीठ लावून घ्यायचं, म्हणजे आपलं पान हे सुटणार नाही. दोन्ही साईडनी पीठ लावून झालं आहे. तर आता खालची साईडने आपण असा रोल करत करत एकदम दाबून घ्यायचा, व्यवस्थित असा रोल करायचा. अगदी वाटलं तर थोडं थोडं पीठ लावायचं. पीठ लावल्यामुळे आपला हा रोल सुटणार नाही. व्यवस्थित असा रोल करून घ्यायचा दोन्ही हाताने. ज्या पद्धतीने मी रोल पुढे पुढे सरकत आहे त्याच पद्धतीने असा करून घ्यायचा. पुढच्या पानांना दुमडून घ्यायचं, त्याला थोडंसं पीठ लावायचं आणि हा रोल पुढे पुढे सरकत त्याचा असा गुंडाळी करून घ्यायची. आपला हा रोल तयार झाला आहे. परत थोडंसं आपण पीठ लावून याला चांगलं चिटकून घेऊया. आता वरच्या आणि खालच्या साईडला सुद्धा आपण थोडं थोडं पीठ लावून चिटकून घेऊया, म्हणजे कसं पानं आपली सुटणार नाही, गोल असाच्या असा राहील. आता हा अळूवडीचा रोल आपला तयार झाला आहे. दुसरासुद्धा मी अशाच पद्धतीने बनवून घेते. चाळणीला आपण तेल लावलं आहे, त्या चाळणीमध्ये हा रोल ठेवून घ्यायचा. बघा आता हा कागद फक्त आपल्याला फेकून द्यायचा आहे. खाली अजिबातही आपला ओटा खराब झाला नाही आहे, आपल्याला पुसायचंही टेन्शन नाही आहे, स्वच्छ आपला ओटा राहिला आहे. चाळणीवरती आपण दुसरासुद्धा रोल ठेवून घेतला आहे. आता आपल्याला हे वाफवून घ्यायचे आहेत. वाफवण्यासाठी मी गॅसवरती एक कढई ठेवली आहे, त्यामध्ये दोन ग्लास पाणी घातलं आहे आणि एक स्टँड ठेवला आहे आणि त्या स्टँडवरती ही चाळणी ठेवून घेतली आहे आणि त्यावरती एक झाकण ठेवून द्यायचं. पंधरा ते वीस मिनटं मीडियम गॅसवरती आपल्याला ही अळूवडी वाफवून घ्यायची आहे. बघा अळूवडी ही वाफवून झाली आहे, बोटाला चिटकत नाही, म्हणजे छानपैकी शिजली आहे. तर काढून घेऊया, थंड करून घ्यायची. गरम गरम आपण ही कापायची नाही, नाहीतर काय होते तुटते. तर थंड झाली आहे, आता आपण ह्या वड्या कापून घेऊया. सुरीला थोडंसं तेल लावलं आहे आणि तेलामुळे कसं वडी ही सुरीला चिटकत नाही, व्यवस्थित कापली जाते.
गरम गरम जर अळूवडी कापली तर ती चिकटते आणि तुटते. मग काय करायचं, आपल्याला जर घाई असेल तर फ्रीजमध्ये दहा मिनटं अशीच आपण ठेवून द्यायची आणि मग पटकन थंड होते. थंड झाल्यावरती कापून घ्यायची. पॅनमध्ये थोडंसं तेल घालून घेतले. आपल्याला शालो फ्राय करायची हे वडी. अगदी तेलामध्ये तळून घ्यायची काहीच गरज नाही. अशा पद्धतीने जरी आपण अळूवडी तळून घेतली, शालो फ्राय करून घेतली तरी मस्त अशी खमंग कुरकुरीत होते. दोन्ही बाजूनी मस्तपैकी गोल्डन रंग येईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत आपण ही अळूवडी तळून घेऊया. बघा, अगदी पटकन आपली अळूवडी तयार झाली आहे. अशाच पद्धतीने तुम्ही अळूवडी बनवा, तुम्हाला पण खूप सोपं जाईल बनवण्यासाठी. आणि छोट्या छोट्या टिप्स लक्षात ठेवायच्या, म्हणजे अळूवडी बनवण्यासाठी आपल्याला जास्त त्रासदायक वाटणार नाही आहे. मी बनवलेल्या ह्या अळूवडीची पद्धत तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर लाईक कमेंट जरूर करा. आणि चॅनलवर पहिल्यांदा तुम्ही हा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब जाताना जरूर जरूर करा. लेहरवाली आपली कुरकुरीत अळूवडी तयार झाली आहे खाण्यासाठी. माझ्या पद्धतीने अळूवडी एकदा करून नक्की बघा आणि तुम्ही कमेंटमध्ये सांगा तुमची अळूवडी कशी झाली आहे. तर पुन्हा भेटणार अशीच एक नवीन रेसिपी घेऊन सोप्या पद्धतीने. तोपर्यंत बाय बाय.